Canva म्हणजे काय, Canvaचा यूज करून आपण काय काय डिझाईन करू शकतो, हे टूल कसं वापरायचं, हे टूल फ्री आहे की पेड आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या नवीन सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे Canva शिका मराठीतून बिगिनर्स टू प्रो. सो या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी शिक शिकणार आहोत, अगदी बिगिनर्सपासून प्रो लेवलपर्यंतच्या डिझायनिंग शिकणार आहोत. Canva tool वापरून तुम्ही सोशल मीडिया मार्केटिंगसाठी Instagram पोस्ट, फेसबुक पोस्ट आणि इतर सोशल मीडिया पोस्ट क्रिएट करू शकता. तुम्ही जर एक स्टुडंट असाल तर तुम्ही याच्यामधून रेझ्युमे क्रिएट करू शकता. जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉब करत असाल किंवा कुठेही तुम्हाला एखाद्या ठिकाणी प्रेझेंटेशन द्यायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये या टूलचा उपयोग करून एक उत्तम प्रकारे प्रेझेंटेशन क्रिएट करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही एक गृहिणी असाल पण तुमचा एक छोटासा लघुउद्योग आहे आणि तुम्हाला जर त्याचं मार्केटिंग करायचं आहे तर त्याच्यासाठी हे टूल खूप बेस्ट आहे असं मला वाटतं, कारण याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुमची ब्रँडिंग करू शकता, तुमचे लोगोज क्रिएट करू शकता आणि ते पण अगदी फ्रीमध्ये क्रिएट करू शकता आणि तुमच्या एका छोट्याशा बिझनेसला खूप प्रोफेशनल लेवलवरती तुम्ही प्रेझेंट करू शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण Canvaवरती अकाउंट ओपन करू शकतो आणि तेही एकदम फ्रीमध्ये. तुम्हाला तुमचं लागणार आहे जीमेल अकाउंट. ओके, तर गुगलवरती जायचं आहे आणि तुम्हाला सर्च करायचं आहे Canva. तुम्हाला पहिली लिंक दिसते ती ओपन करू शकता. त्याच्यानंतर इथे ऑप्शन आहे, इथे तुम्हाला लॉग इनचा ऑप्शन आहे, तर तर आपण कंटिन्यू विथ गुगल करणार आहोत. नंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला तुमचं अकाउंट ओपन होईल. आणि आपलं अकाउंट क्रिएट झालेलं आहे Canvaवरती. तर इथे एक बेसिक तुम्हाला विचारेल की की आपल्याला कशासाठी हवं आहे Canva, तुम्ही कशासाठी यूज करणार आहे, तुम्ही स्टुडंट आहात, स्मॉल बिझनेस ओनर आहात आणि तुम्ही काही, मी इथे सिलेक्ट करते आहे पर्सनल. त्याच्यानंतर इथे तुम्ही तुमचे पर्पज तुम्हाला म्हणजे कशासाठी लागणार आहे, तुम्ही Canva most of the time कशासाठी यूज करणार आहे, तर मी इथे टाकते आहे सोशल मीडिया अँड कंटेंट.
तर तुम्ही हे टाकूही शकता किंवा तुम्ही हे स्किपही करू शकता. तर Canva जसं Canva free आहे का पेड आहे, तर मी सांगितल्याप्रमाणे Canva tool हे फ्रीही अवेलेबल आहे आणि पेडही आहेत. फ्रीमध्ये तुम्हाला जे जे फीचर्स मिळतात ते आपण पुढील भागात शिकणारच आहोत आणि प्रोमध्ये तुम्हाला काय काय गोष्टी मिळतात तेही आपण बघणार आहोत. तर आत्तासाठी मी स्किप करते आहे आणि अशा पद्धतीने तुमचं फ्रीमध्ये Canva अकाउंट क्रिएट झालेला आहे आणि Canvaचा हा डॅशबोर्ड अशा पद्धतीने दिसतो.
होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असे बरेचसे डिझायनिंग आणि पूर्णपणे इन्फॉर्मेशन मी घेऊन येत आहे या सिरीजमध्ये, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत हॅपी डिझायनिंग.